आपल्यासोबत आहे अ, समाजसेवक ज्यांना पुरस्कार भेटला आहे ते पश्चिम आदिवासी पट्ट्यातील अ, नेतृत्व म्हणजे जनाबाई उगले. अ, जनाबाई उगले, अ, आपण मला सांगा की अ, या ठिकाणी जो कार्यक्रम झाला तो कसा झाला?
कार्यक्रम खूप छान झाला. कातकऱ्या समाजासाठी कधी असा कोणी कार्यक्रम घेतला नाही, पण या आदिवासी उपयोगाच्या साहेबांनी हो कार्यक्रम घेतला आणि खूप खरं म्हटलं तर साहेबांचं आदिवासी समाजावरती खूप प्रेम आहे आणि असा अधिकारी परत मिळणं नाही. मग आपल्या समाजासाठी काळजी करतात, मेळावे घेतात, मिटिंग घेतात, जातीचे दाखले घेतात, लोकांच्या घरकुलाचं बघतात. आता आमच्या एवढ्या पन्नास साठ महिला, त्या बाया महिलांना साहेबांनी बहीण मांडले आणि साहेबांच्या पाठीमागे त्यांना काय अडचण आल्यानंतर आम्ही बहिणी म्हणून खूप त्यांच्या पाठीमागे शंभर सव्वाशे महिला आम्ही जमा करून त्याच्या पाठीमागे त्यांना आधार देऊ. का तर आमचा भाऊ आहे, आमच्या समाजासाठी काम करतो. कुणी आराडगराड येईल आणि काहीतरी स्वतःच्या पोटासाठी मला पुरस्कार भेटलाय, मला काहीतरी भेटले म्हणून काम करेल, साहेबांना गोत्यामध्ये आणेल, हे चुकीचं आहे. समाजाने साहेबांच्या पाठीमागं उभा राहावा. आज कातकरी समाज एवढा शं इथं हजारोंना कातकरी समाज आलाय, तर कातकरी समाज पण साहेबांच्या पाठीमागं उभा राहणार आहे आणि आमचा आदिवासी समाज राहणार आहे. काही लोक पैशासाठी साहेबांवरती आरोप घेतात आणि एवढे चांगले साहेब आम्हाला कधी आयुष्यात भेटणार नाही. आणि साहेबांनी आमच्या समाजासाठी जे उपकार केलं त्या उपकाराची जाण आहे आम्हाला. मी कार्यकर्ते म्हणून मी रोज हातीतल्या लोकांच्या गाय गरिबांच्या कामासाठी जाते, तर साहेब कधी नाही म्हणती नाही. आणि लोकांची कोणाची मुलं असू, कोणाची काय असू, लोकांचं काम साहेब करतात आणि मी स्वतः होऊन साहेबांना कधी काम मागत नाही.
परंतु त्यांच्यावरच असे वारंवार अ, आ- आ- आरोप कसे काय होतात?
हा, लोक पैशासाठी आरोप करतात हो, काहीतरी पैसे नाही भेटले, ठेकेदारी नाही भेटली म्हणून हे लोकांच्या पोटासाठी आरोप असतात. हे जनतेच्या सेवेसाठी आरोप नाही, हे लोकांच्या याच्यासाठी आरोप आहेत, स्वतःच्या पोटासाठी आरोप आहेत. तसं आम्ही मी कमी कमी वयाच्या अठरा वर्षापासून काम करते. आता मला चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झालं मी समाजसेवा म्हणून लोकांचं काम करते. कोणाचं न दहा रुपये घेताना मी काम करते. कुणी समाजाने सांगावं, कुठल्याही समाजाने सांगावं की तू पैसे घेतलं, तू ठेकेदारी केली, मला काय करायची ठेकेदारी, माझे अधिकारी कर्मचारी चांगले, आपण आपल्या पोटासाठी कुणी सांगल म्हणून काय पण भाडं मारायचं आणि काहीतरी हे, हे चुकीचं काम करू नये, नाही तर समाज ह्यो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या सगळ्या महिला, मग ते कातकऱ्याच्या महिला असू किंवा आमच्या आदिवासी महिला असू, जेवढ्या भाव म्हणून त्यांना ब मानलंय त्या सगळ्या महिला त्यांच्या पाठीशी उभा राहतील. त्यांच्या अन्याय झालेला त्या महिला सहन करणार नाही, एवढं बोलते. आणि चुकीच्या मा माणसाला कधीच न्याय देऊ नये, तिथंच थांबते.
बबन भोजने, माझं नाव उगलेवाडी, मंदा बबन भोजने. हा, जर असं काय आरोप जर केला ना तर म्हणा तुला घोडेगावच्या इशीमध्ये सगळ्या महिला मग तिला चिखलासारखं तुडू धरू. हा, तू आता शांत बस म्हणा, जे झालंय ते पुरं झालंय, आता शांत बस.
तुला मागायचं नाही का म्हणलं, याचा वास येतो त्याचा वास येतो.